हॅलो नमस्कार, मी सुनीता तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण दुपारच्या वेळेला मुलांना लहान भुकेसाठी चटपटीत असा मस्त स्नॅक्स तयार करून घेऊयात. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करू.
तुम्हाला जर का आपल्या अशाच नवनवीन रेसिपी बघायला आवडत असतील तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. बारीक रवा घ्यायचा, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि चार चमचे तेल मी इथे तापवून घेतलेलं होतं, त्याचं मोहन घालायचं आणि हे मोहन व्यवस्थित याच्यात मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपला चटपटीत नाश्ता एकदम खुसखुशीत होईल म्हणून. आता याला व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी मी घालणार आहे. पाणी बिलकुल थोडंच लागतं, पाव कप पाणी मला इथं लागलेलं होतं. आता हे आपण व्यवस्थित डो तयार करून घेऊ. जास्त घट्टही नाही व पातळही नाही असं आपल्याला इथं डो तयार करून घ्यायचा आहे व दहा मिनटं याला झाकून मुरण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत इकडे आपण आपला मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे बाउलमध्ये एक चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा काळं मीठ, एक छोटा चमचा चाट मसाला व थोडीशी पिठी साखर हे सगळं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे मिक्स झालं की मग आपण आपला डो तयार केला होता त्याचं थोडंसं तेल लावून चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. जास्त जाड नाही व पातळही नाही व चारी बाजूंनी मी असं कट करून घेणार आहे. आजूबाजूचा भाग काढून घ्यायचा, आपण नंतर चपाती लाटू त्याच्यात मिक्स करून घ्यायचं ते. आता मध्ये असे दोन भाग कट करून घेऊ व अशा पद्धतीने समोस्याच्या आकारचे इथे आपण छोटे छोटे कट करून घ्यायचे. बघा, सगळे मी इथे कापून घेतलेले होते. आता कढई तापवायला ठेवलेली होती. तेलामध्ये एक एक करून असे आपले हे छोटे छोटे समोसे तळून घ्यायचे मध्यम गॅसवर. मस्त टम्म फुगतात समोसे. अशा पद्धतीने आपण सगळे समोसे तळून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर याच्यावर आपण तयार केलेला चटपटीत असा मसाला घालून असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा किती खुसखुशीत झाला आहे. आता पटकन खाण्यासाठी आपला चटपटीत नाश्ता तयार आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तो.